खुशखबर आहे, येत्या गुरुवारी माध्यमिक शिक्षकांचे पगार होणार आहेत. शासनाकडून 28 मे रोजी पगारासाठी निधी प्राप्त झालाय. त्यामुळे आता पगाराचा मार्ग मोकळा झालाय. याशिवाय टप्पा अनुदानावरील शाळा, कॉलेजसाठीही निधी आलाय. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसह खासगी प्राथमिक शिक्षकांचेही पगार 1-2 दिवसात होतील असं सांगितलंय. खुशखबर आहे, येत्या गुरुवारी माध्यमिक शिक्षकांचे पगार होणार आहेत. शासनाकडून 28 मे रोजी पगारासाठी निधी प्राप्त झालाय. त्यामुळे आता पगाराचा मार्ग मोकळा झालाय. याशिवाय टप्पा अनुदानावरील शाळा, कॉलेजसाठीही निधी आलाय. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसह खासगी प्राथमिक शिक्षकांचेही पगार 1-2 दिवसात होतील असं सांगितलंय.